गौरी शुगरच्या संचालिका रेखा बोत्रे यांना महिला आयकॉन पुरस्कार. ओंकार ग्रुपचे अध्यक्ष बाबूराव बोत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हिरडगाव, तालुका श्रीगोंदा येथील गौरी शुगर अँड डिस्टिलरीज या शुगर प्रकल्पाने अडचणीतून भरारी घेतली. त्याबद्दल भारतीय साखर उद्योगाने गौरी शुगरच्या संचालिका रेखा बाबूराव बोत्रे पाटील यांना महिला आयकॉन पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. कोल्हापूर इथे झालेल्या एका शानदार सोहळ्यात नॅशनल फेडरेशन कोऑपरेटिव्ह शुगरचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, भारतीय शुगरचे अध्यक्ष विक्रमसिंह शिंदे, सचिव संग्रामसिंह शिंदे, उपाध्यक्ष DM Raskar, सदस्य रणवीरसिंह शिंदे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान केला. गौरी शुगरच्या संचालिका रेखा बाबूराव बोत्रे पाटील यांनी कारखाना कामकाजात वेळ देऊन व कारखान्यात आमूलाग्र बदल घडवून आणले. त्यांच्या या प्रयत्नातून कारखान्याचे गाळप हंगाम 2023-24 व गाळप हंगाम 2024-25मध्ये उच्चांकी गाळप केले आणि उसाला उच्चांकी बाजारभाव, ऊस तोडणी वाहतूकदार कामगारांना न्याय दिला. त्याबद्दल हा गौरव करण्यात आला. यावेळी कारखान्याचे जनरल मॅनेजर रोहिदास यादव, गौरी शुगरचे खातेप्रमुख भास्कर काकडे, योगेश राऊत, प्रल्हाद मोंढवे, संदीप जाधव, नवनाथ देवकर, विकास क्षीरसागर, समीर जकाते, शशिकांत चकोर दौंडकर, ज्योतिराम रोडे, प्रमोद नन्नवरे, अजित शेळके, रामलिंग खांडेकर, राजेंद्र वाळके, सुनील खेडकर, नितीन दरेकर, संभाजी चव्हाण, सचिन गावडे उपस्थित होते. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.